हॅलो एव्हरीवन, आपणा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे Dapolikinara या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खूप छान असा एक पदार्थ बनवणार आहोत जो की सगळ्यांनाच आवडतो. तर त्यासाठीच आपण हे साहित्य घेतलेलं आहे. बघा, सुक्या खोबऱ्याचे काप असे घेतलेले आहेत करून, भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, भाजके चणे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या दोन चिरून घेतलेल्या आहेत, पिठी साखर घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. त्या आवश्यकतेनुसार आपण त्याचा वापर करणार आहोत. आणि आणखीन इतर साहित्यसुद्धा आहे. मीठ लागणार आहे, मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता असणार आहे. आणि ते थोडेसे काळे मनुकेसुद्धा घेतलेले आहेत आपण, हे सुद्धा आपण वापरणार आहोत. बघा, इथे पातळ पोहे आपण घेतलेले आहेत. हे पोहे बघून तुम्हाला अंदाज आला असेल की आपण काय बनवणार आहोत. तर आपण खूप छान असा चिवडा बनवणार आहोत. गॅस पेटूया. अर्धा किलो पोहे घेतलेत, त्यातले अर्धे आपण या भांड्यामध्ये घेतले आहेत. हे छान असे भाजून घेणार आहोत आपण. त्यामुळे सतत असं परतत राहून हे भाजून घ्यायचे आहेत पोहे. आपल्याला कुरकुरीत होईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. बघा छान चहाबरोबर खाण्यासाठी चिवडा म्हणजे उत्तम पर्याय. पोहे सतत असे परतत राहायचं आहे, नाहीतर पोहे खाली लागतील, करपतील. म्हणजे सतत असे परतत राहायचं. असे परतत राहिलं ना तर बघा पोह्यातला दमटपणा असतो ना तो निघून जातो आणि पोहे बघा असे कसे मस्त कुरकुरीत होतात आणि चिवडासुद्धा बरेच दिवस टिकून राहतो. मला आवाज येत असेल बघा, असं मस्त छान असं कुरकुरीत पोहे भाजून घेतलेले आहेत. आता आपण पोह्यांना मस्तपैकी तडका देऊया आणि खूप स्वादिष्ट असा पोह्यांचा चिवडा तयार करूया. गॅस पेटूया, मोहरी घेऊया चमचाभर आणि तेल घेऊया आवश्यकतेनुसार. तेलामध्ये मोहरी छान तडतडू देऊया. आणि आपण जिरे घालणार आहोत, भरपूर असा कढीपत्ता घालणार आहोत, हिंग घालणार आहोत, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या छान असं परतून घेऊया. आणि त्यामध्ये आपण हे खोबऱ्याचे काप घेतले आहेत ते सुद्धा आपण घेऊया. यामध्येच आपण हे काळे मनुके सुद्धा घालणार आहोत. भाजके चणे घेतले ते पण यामध्ये घालूया. छान बघा असं परतून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि जी फोडणी आहे ती आपण ह्या भाजलेल्या पोह्यांवर घालणार आहोत.
सगळीकडे ही अशी फोडणी घालून घ्यायची आहे. यावर हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा घालूया. अगदी हळद घालायला विसरले, फोडणीमध्ये हळद घालायची आहे. आपल्या चवीनुसार घालायचे आहे. हे फोडणी छान अशी मिक्स करून घेऊया. फोडणी गरम होती, त्या गरम तेलावरच आपण हळद घातलेली आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे सगळे फोडणी अशी पोह्यांमध्ये मिक्स करणार आहोत आपण. शेवटी आपण यावर पिठी साखर घेतलेली आहे ती घालूया. आपण छान असे मिक्स करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माझी साधी सोपी रेसिपी जर आवडली चिवड्याची तर मित्रपरिवारामध्ये तुमच्या नक्की शेअर करा आणि कमेंट करा. चिवडा तुम्हाला चिवड्याची रेसिपी तुम्हाला आवडली का? व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, ही विनंती. रेसिपीला लाईकसुद्धा करा, छान छान कमेंट करा. मस्त चहाबरोबर हे बघा मैत्रिणींनो, खूप छान असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. मस्त असा चुरचुरीत झालेला आहे आणि खूप छान फोडणी बसलेली आहे बघा. हळदसुद्धा प्रमाणात घातलेली आहे. हळद, मीठ, साखर अगदी बसार घालायचं. छान असा चुरचुरीत स्वादिष्ट चिवडा बनवून तयार आहे. खूप छान झाला आहे. तुम्हीही नक्की करून बघा. चहाबरोबर खाताना तुम्हाला नक्कीच हा चिवडा आवडेल. Thank you.